नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भृंगराज म्हणजेच माका या वनस्पतीपासून काय काय बनवले जाते आणि ते आपल्या शरीरासाठी किती उपयोगी आहे, हेल्दी आहे त्याचीही माहिती, तसेच या वनस्पतीची चटणी म्हणजेच भृंगराज वनस्पतीची चटणी कशी बनवायची ते सुद्धा या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच या वनस्पतीची म्हणजेच झाडाचीही ओळख तुम्हाला करून देणार आहे. तर बघा, अशा प्रकारचं झाड असते, त्याला फळं येतात आणि त्याच्यातून बी निघते. तर ते बी तुम्ही जमा करून कुंडीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, अंगणामध्ये, बगीच्यामध्ये लावू शकता आणि आपल्या घरी हा माका उगवू शकता, कारण हा अतिशय बहुगुणी आहे. बऱ्याच रोगावर ही वनस्पती चालते आणि केसांच्या बाबतीत तर सर्व गुण संपन्न आहे. केसांच्या सर्व समस्यावरती माक्याचं तेल म्हणजेच भृंगराजचं तेल बहुगुणी आहे, उपयोगी आहे. तर आज आपण माक्याच्या पानांची चटणी ही रेसिपी करणार आहोत. तर ही चटणी कशी बनवायची तर ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. माक्याचं तेल कसं बनवतात तो व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि माक्याची पावडर कशी बनवायची, आदिवासी तेलासारखं आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं तोही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. तर आता आपण माक्याच्या झाडाच्या फांद्या फांद्या तोडून आणलेल्या आहे, कारण त्याच झाडाला परत फांद्या फुटणार आहेत आणि माका मस्त बहरणार आहे. म्हणून कधीही तुम्ही माक्याचे जर पानं तोडले तर ते मुळासकट उपटून तोडू नका, तर त्याच्या फांद्या तोडा, माक्याची मुळं तशीच जमिनीमध्ये ठेवा. तर बघा, आता अशा प्रकारे माक्याची पानं आणि कोवळ्या फांद्या तोडून घ्यायच्या आहे. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि चविष्ट आहे. तर बघा, हे माक्याचं बी आहे. तर हे बी तुम्ही परिपक्व झालेलं म्हणजे जे बी या फळातून सहज निघेल ते बी सुकवायचं आहे आणि सुकल्यानंतर पुढच्या पावसाळ्यात म्हणा किंवा कुंडीमध्ये तुम्ही कधीही लावू शकता. तर अशा प्रकारचा माका आपण आपल्या कुंडीमध्ये, आपल्या अंगणामध्ये उगवू शकतो. तर माका सर्व तोडून झालेला आहे. तर अर्धा माका मी चटणीसाठी घेणार आहे आणि अर्धा माका तेलासाठी वापरणार आहे आणि तो व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर बघा, आता माका धुवून झालेला आहे, स्वच्छ करून झालेला आहे. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये 2 चमचे तेल टाका, म्हणजेच अर्धा पळी. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे, 3 ते 4 सुक्या मिरच्या, 4-5 लसूणच्या पाकळ्या, 1 चमचा धने, 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा तीळ. तुम्ही तीळ जास्तही घेऊ शकता. 1 फांदी कढीपत्त्याची. आता हा मसाला आपण 3 ते 4 मिनिट कमी गॅसवरती मस्त भाजून घेणार आहोत. मस्त मसाला खरपूस भाजून झाल्यानंतर हा मसाला काढून ठेवायचा आहे आणि याच तेलामध्ये आता माक्याचे पाने टाकायचे आहेत.
लक्षात ठेवा, यामध्ये पाणी टाकायचं नाही. सुकेच हे पानं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 3-1 मिनिट हे पानं आपण मस्त शिजवून घेणार आहोत, म्हणजेच वाफवून घेणार आहोत. पानं आताच धुतलेले आहे, त्यामुळे पानं ओले आहे, म्हणून यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. 2-1 मिनिट पानं मस्त खालची वर करून घ्यायची आहे. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे हे पानं नरम झाले पाहिजे. तर झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून पानं शिजवायची आहे. झाकण ठेवल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी दिसत आहे. तर आता हे पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला हा माका परतून घ्यायचा आहे, म्हणजे माका पूर्णपणे सुका करायचा आहे. 1 ते 1.5 मिनिट माका मस्त परतून घ्या आणि थंड करायला ठेवा. त्यानंतर आपण हे बघा, आता माका पूर्ण सुका झालेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. तर माक्याचा रस गोंदण्यासाठी वापरतात. याची पंचांग औषधामध्ये वापरले जाते, जसे की मूळ, साल, पानं, फुलं व फळं हे औषधामध्ये वापरले जाते. आणि तुम्हाला माहितीच असेल का महाभृंगराज तेल, माक्याचं तेल हे बाजारामध्ये मेडिकलमध्ये विकायला असते. तर याच औषधीपासून हे तेल बनवले जाते. म्हणून केसांच्या सर्व समस्यावरती माका हा बहुगुणी आहे, गुणकारी आहे. तर आता आपण सुका मसाला आधी वाटून घेतलेला आहे, जाडसरच वाटून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण माक्याचे पानं टाकत आहोत. त्यानंतर आपल्याला थोडीशी चिंचसुद्धा लागणार आहे. तर ही चिंच गरम पाण्यामध्ये थोडीशी 10-1 मिनिट भिजवून ठेवा. त्यानंतर याच्यामध्ये ही चिंच टाकायची आहे आणि जाडसर हा माका बारीक करून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. तर बघा, अशा प्रकारे हा माका आपल्याला बारीक करायचा आहे. तर बघा, मस्त चविष्ट चटणी तयार झालेली आहे. खूप पौष्टिक आहे आणि चविष्टसुद्धा आहे, कारण मी खाल्लेली आहे म्हणून 100% ही चटणी आरोग्यासाठी बहुगुणी आहे आणि चविष्ट आहे. तर आता आपण चटणी एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ. आणखी माक्याबद्दल सांगायचं झालं तर भरपूर या माक्याचे उपयोग आहे. जसं की बघा, आता त्वचेचे विकार झाले, जखम, सूज यावर याचा रस लावतात. कफाचा खोकला असला किंवा श्वासाचा त्रास असला तर या विकारामध्येही माका हा अतिशय उपयोगी आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ सहज बघू शकाल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.